नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre YouTube चॅनलवर. आपल्या Yogesh Tapre YouTube चॅनलला पूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद येत आहे आणि प्रत्येक महिन्याला जवळपास 30-35 ट्रॅक्टर विक्री होत आहे. त्यामुळे आपण हे शेतकऱ्यांसाठी नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. आज आपण तुम्हाला मिनी ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे मित्रांनो. आपल्या या नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता Yogesh Tapre YouTube चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. तर चला आज आपण मिनी ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती बघूया. हे तुम्ही बघू शकता, मिनी ट्रॅक्टर आपल्याकडे भरपूर आहे. तुम्हाला व्हिडिओवर पूर्ण माहितीसाठी मी प्रत्येकी ट्रॅक्टरची तुम्हाला माहिती सांगतो. तुम्ही बघू शकता, पूर्ण आपल्याकडे जवळपास 20-25 ट्रॅक्टरचा स्टॉक अवेलेबल आहे सध्या. हे स्वराजचे 724 ट्रॅक्टर, हे आपल्याकडे स्वराजचा 724 2021चा मॉडेल आहे. 2021 हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. केसिंग टायर आहे आणि ट्रॅक्टर काही जास्त चाललेला पण नाही आहे, फक्त 733 घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे 2022चा हा ट्रॅक्टर आलेला आहे MRFच्या टायरमध्ये. हा ट्रॅक्टर पण 914 घंटे चाललेला आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटा 3408 34 HP tractor आलेला आहे रोटावेटर सहित 2020चा. हे बघा, पेरणी यंत्रासहित नवीन पेरणी यंत्र आणि हा ट्रॅक्टर 229 घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे फक्त, हे तुम्ही बघू शकता. हा 2023चा 21 HP tractor आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर पेरणी यंत्रासहित फायनल 4,30,000 रुपयाला द्यायचा आहे. नवाच ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. फक्त ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर हा ट्रॅक्टर 4 लाख रुपयाला देऊ. नवाच ट्रॅक्टर आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा कुबोटा 2020चा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, फोर व्हील ट्रॅक्टर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये टायर पण आहे. त्यानंतर आपल्याकडे कुबोटा 21 HP 2017चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पण फोर व्हील आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर कुबोटा 2016चा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. हा एक 2021चा 21 HP tractor, हा ट्रॅक्टर आपल्याला पेरणी यंत्रासहित 3,50,000 रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. फोर व्हील ट्रॅक्टर आहे. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. असे आपल्याकडे कुबोटामध्ये जवळपास 7-8 पीस आहे. त्यानंतर VST शक्ती 224 हा 22 HP tractor येतो फोर व्हीलमध्ये मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. हा ट्रॅक्टर 2018चा आहे. सोनालिका गार्डन ट्रॅक जसे पेपर आहे तशामध्ये आपल्याला हा ट्रॅक्टर 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर 2441 म्हणजे 24 HP Kubota आहे आपल्याकडे. टायर कंडिशन बी खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. मी व्हिडिओवर प्रत्येक ट्रॅक्टरची यासाठी माहिती देतो मित्रांनो की आपल्याला व्हिडिओवरून भरपूर कॉल येतात फोटोसाठी आणि फोटो जवळपास आपल्याकडे दिवसभरात 100, 125 ते 150 कस्टमर असल्यामुळे आपल्याकडून म्हणजे आमच्या स्टाफकडून फोटो मिळत नाही. त्यासाठी तुम्ही व्हिडिओवर माहिती ऐकून नंतर आपल्या जालना राजूर चौफुली येथे येऊन भेट द्या. हा 2441 2016चा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2.30 मध्ये द्यायचा आहे. त्यानंतर हा VST शक्ती 2020चा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,30,000 रुपयात द्यायचा आहे मित्रांनो. हा स्वराजचा 724 2022चा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. हा ट्रॅक्टर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे, नवेच टायर आहे, फक्त 1025 घंटे चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. त्यानंतर हा एक 2018चा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे.
हा मॅसी 6028 आपल्याकडे 2022चा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. आपल्याकडे पूर्ण महाराष्ट्रातून कस्टमर येतात, त्यासाठी आपण हे फायनल रेट देतो मित्रांनो. तुम्ही आपल्या व्हिडिओवरती पूर्ण माहिती घेऊन नंतर कॉल केला बी तर आपल्याकडून फोटो टाकणं होत नाही मित्रांनो, त्यासाठी माफी असावी. तुम्ही येऊन पार्वती ॲग्रोला भेट द्या, त्यानंतर आपला व्यवहार होईल. आपल्याकडे हा स्ट्रील ट्रॅक आहे. हा ट्रॅक्टर फक्त आपल्याला 50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर कुबोटा 2022चा 27 HP शक्तिमानचा नवाच रोटाव्हेटर आहे आणि ट्रॅक्टर पण 2022चा खूप कमी चाललेला ट्रॅक्टर आहे मित्रांनो. 937 तास चाललेला ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला रोटाव्हेटर सहित 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे मोठ्या ट्रॅक्टरमध्ये बी भरपूर ट्रॅक्टर अवेलेबल आहे मित्रांनो. हे बघा, स्वराज 744, 855, हा 475, हा 735, हा स्वराज 744, मॅसी 241. या पूर्ण ट्रॅक्टरची माहिती सांगता येत नाही मित्रांनो, कारण एवढा वेळ नाही पुरत. कारण आपल्याला बघण्यासाठी फक्त हे मोठे ट्रॅक्टर मी दाखवत आहे या व्हिडिओवरती. आज फक्त आपण मिनी ट्रॅक्टरविषयी माहिती सांगितलेली आहे. हे बघा, आयशर 5660, 5045, हा 575, महिंद्राचा जुना मॉडेल, स्वराज 742 XT, हा एक 42 XT, power track, John Deere, असे आपल्याकडे खूप असे ट्रॅक्टर आहे मित्रांनो. सगळ्या कंपनीचे ट्रॅक्टर आहे. बघा तुम्ही, मोठ्या ट्रॅक्टरमध्ये अजून पण इकडं दोन लाईन आहे. हा जॉन डिअरचा 5041, स्वराज 735. हे बघा मित्रांनो, भरपूर ट्रॅक्टर आहे आपल्याकडे. 744 XT, 44 FE, हा जॉन डिअर 5050 D, 5050 D आपल्याकडे 2018चा आहे, 19चा आहे मित्रांनो, 2013चा पण आहे. हा स्वराज 744, हा सोनालिका. असं आपल्याकडे जवळपास 150 ट्रॅक्टर अवेलेबल आहे.
कुठून आले काका? जालन्याचेच आहे का? कोणता ट्रॅक्टर घ्यायचा आहे?
महिंद्रा.
महिंद्रा, बरोबर. बघा सांगतो. हे बघा, आपल्याकडे power track, New Holland, Mahindra 575 UO, Mahindra SP plus 2021चा आपल्याकडे 475 आलेला आहे. असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो. ज्या शेतकऱ्याला जो ट्रॅक्टर आवडला त्यासाठी तुम्ही parvati agro services Jalna येथे येऊन अवश्य भेट द्या. हा अर्जुन 555 आपल्याकडे 2023चा आलेला आहे. कॉन्टॅक्टसाठी तुम्हाला मित्रांनो मी मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. हे आपल्या शोरूमचं नाव आहे parvati agro services Jalna, Rajur Chauphuli. हे कॉन्टॅक्टसाठी नंबर दाखवत आहे आणि स्क्रीनवर ते दिलेले आहे. हा आपला राजूर रोड आहे मित्रांनो. राजूर चौफुलीला आपला हा गोडाऊन आहे, तुम्ही बघू शकता. शौर्य लॉन्स, शौर्य रिसॉर्ट लॉन्स याच्यापाशी आपला हा गोडाऊन आहे. तर मित्रांनो, हे आपले व्हिडिओ बघून आपल्या या parvati agro सर्व्हिसेसला अवश्य भेट द्या. आपला हा गोडाऊन जालना येथे राजूर चौफुलीला आहे. मी पत्ता हा तुम्हाला बार बार सांगत आहे. आणि ज्या कोण्या शेतकऱ्याला समजा लोन करायचे असेल तर ट्रॅक्टरवर लोन पण करून देऊ शकतो आपण. त्यासाठी शेतकऱ्याचं म्हणजे घेणाऱ्या कस्टमरचं सिबिल ओके पाहिजे आणि 7/12, पॅन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं चेकबुक, पासबुक हे पेपर लागतात मित्रांनो. आपण ऑल महाराष्ट्रात लोन करून देतो. आणि आपल्या या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी किंवा आपण आपल्या मित्रांना सांगू शकता ट्रॅक्टरची माहिती कोणाला घ्यायचं असेल तर. त्यासाठी आपल्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Yogesh Tapre YouTube चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.